श्री स्वामी समर्थ. मी तुम्हाला आता मोदी केअरचा फ्रूट ऑफ the अर्थ कंडिशनरबद्दल सांगते. हे मोदी केअरचं जे फ्रूट ऑफ the earth conditioner आहे, हे मखमली, लहराते, चमकते आणि दाट केसांचा परफेक्ट फॉर्म्युला आहे. ॲल्मंड ऑइल, ह्याच्यामध्ये ॲल्मंड ऑइल आणि एलोवेरायुक्त हे कंडिशनर केसांना जाड, मजबूत आणि त्यांची जाड मजबूत बनवून त्यांची रक्षा करण्यासाठी मदत करतं. ह्या कंडिशनरचा नियमित उपयोग केल्याने केसांना आपण मनचा हा जो स्टाईल आहे केसांचा तो आणि जरुरी पोषण आपण ह्याला देऊ शकतो. असं हे मोदी केअरचं फ्रूट ऑफ the अर्थचं कंडिशनर आहे. खूप उपयुक्त कंडिशनर आहे. धन्यवाद.